नमस्कार, मी अश्विनी आपल्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करते. आज आपण मिसळ ही रेसिपी बघणार आहोत. घरच्या घरी अगदी तर्रीदार आणि चवदार मिसळ करणार आहोत. घरीच मटकी भिजवलेली आहे, तुम्ही बघू शकता मटकीला किती छान मोड आलेले आहेत. घरी मटकी भिजवून त्याला छान मोड कसे आणायचे याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही जाऊन तो नक्की बघा. आणि आता मी याच्यासाठी थोडेसे वाटाणेही भिजवलेले आहेत आणि थोडेसे हरभरे सुद्धा रात्री भिजवले होते. मटकी आपण 2 दिवस आधी भिजवायची, हरभरे आणि वाटाणे आपण आदल्या दिवशी भिजवायचे, म्हणजे आपल्याला दुसऱ्या दिवशी मिसळसाठी वापरता येतात. मटकी, वाटाणा आणि हरभरा हे 3 कडधान्य मिक्स करून मी आज तर्रीदार मिसळ बनवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि हो, हा व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका, शेअरही करा, जास्तीत जास्त मित्रमंडळींना शेअर करा, म्हणजे त्यांना सुद्धा अगदी साधी सोपी मिसळची रेसिपी मिळेल. अगदी झटपट होणारी मिसळ आपल्याला करायची आहे. यासाठी आता आपण कुकरमध्येच मटकी शिजवून घेणार आहोत. वाटीभर मटकी टाकलेली आहे. आता याच्यामध्ये आपण वाटाणा आणि हरभरा पण टाकूया. मटकीचं प्रमाण जास्त घ्यायचं, त्याच्यापेक्षा कमी आपण हरभरा आणि वाटाणा घ्यायचा. वाटाणा आणि हरभऱ्याचं प्रमाण मी बघा कसं घेतलेलं आहे. हरभरा थोडा जास्त टाकलेला आहे आणि वाटाणा त्याच्यापेक्षा थोडा कमी टाकलेला आहे. मटकी आपल्याला याच्यामध्ये जास्त घ्यायची. 1 ते 1.5 ग्लास पाणी याच्यामध्ये टाकूया. त्याचबरोबर थोडीशी हळद आणि मीठ सुद्धा मी टाकणार आहे आणि चिमूटभर हिंग सुद्धा आपण याच्यामध्ये टाकायचं आहे. 1.5 ग्लास पाणी टाकून झालेलं आहे. आता थोडंसं मीठ टाकूया. मीठ थोडंसंच टाकायचं आहे, नंतर मिसळ करताना आपण मीठ टाकणार आहोत, पण या कडधान्याला छान चव येण्यासाठी अगदी थोडंसं मीठ मी टाकलेलं आहे. थोडीशी हळद टाकलेली आहे आणि हिंग टाकायचा. हिंग टाकल्याने अगदी सुंदर सुवास येतो मटकीला. आता कुकरचं झाकण लावूया आणि याच्या आपण 3 शिट्ट्या करून घेऊया. कडधान्य शिजत आहे तोवर आपण मसाल्याची तयारी करूया. मिसळचा मसाला बनवण्यासाठी इथे बघा मी काय काय साहित्य घेतलेलं आहे. 2 मोठ्या साईजचे टोमॅटो, 1 गड्डी लसणाची घेतलेली आहे, 1 इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे, थोडंसं खोबरं घेतलेलं आहे सुकं, 2 कांदे आणि कोथिंबीर लागणार आहे आपल्याला. कांदा आणि सुकं खोबरं आपण भाजून घेणार आहोत. बाकीचं साहित्य आपण कच्चंच वापरणार आहोत. मसाला भाजून तयार केलेला आहे, तुम्ही बघू शकता. खोबऱ्याचे काप करून भाजून घेतले, कांदाही उभा कट केला आणि तोही भाजून घेतलेला आहे. लसूण सोलून घेतलेला आहे, आल्याचे तुकडे घेतलेले आहेत आणि काही खडा गरम मसाला आपण इथे घेतलेला आहे. 2 ते 3 काळी मिरी, 2 ते 3 लवंगा, 1 विलायची, दालचिनीचा छोटासा तुकडा, त्याचबरोबर अगदी छोटासा तुकडा चक्रीफूलचा घेतलेला आहे आणि जावित्री सुद्धा आपण अगदी थोडासा तुकडा घेतलेला आहे. या सर्व साहित्याबरोबर आपण 1 चमचाभर फुटाण्याची डाळही याच्यामध्ये टाकणार आहोत, ती सुद्धा मी भाजून घेतलेली आहे. त्याचबरोबर 1 चमचाभर मगजबी सुद्धा आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. मगजबी सुद्धा आपण भाजून घेतलेली आहे.
खोबरं आणि कांदा परतून झाल्यानंतर मी डाळ आणि मगजबी सुद्धा त्याच तेलामध्ये थोडंसं भाजून घेतलं होतं. आता थोडीशी कोथिंबीर टाकली आहे आणि आता याचं बारीक वाटण आपल्याला करायचं आहे. पण सर्वात आधी आपण हे मिक्सरला फिरवून घेऊया, कारण याच्यामध्ये आपल्याला अजून एक साहित्य टाकायचं आहे, ते म्हणजे टोमॅटो. पाणी न टाकता हे वाटण आधी मिक्सरमध्ये फिरवलं आणि नंतर याच्यामध्ये टोमॅटो टाकलेला आहे. एक टोमॅटो मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकला, एक टोमॅटो आपण फोडणीसाठी वापरणार आहोत. अगदी बारीक असं वाटण तयार केलेलं आहे. पाणी टाकून आपण वाटण तयार करायचं आहे, म्हणजे ते अगदी बारीक होतं. आणि वाटण जितकं बारीक असेल ना तितका मिसळचा रस्सा दाटसर होतो, मिळून सुद्धा येतो. वाटण तयार झाल्यानंतर आता आपण मिसळ करायला घेऊया. कुकरच्या 3 शिट्ट्या झालेल्या आहेत, मटकी अगदी छान शिजलेली आहे. आता आपण पातेल्यामध्ये तेल टाकून घेऊया. 3 ते 4 चमचे तेल आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे. मिसळ कशी तर्रीदारच असावी म्हणून तेल 1 चमचाभर जास्त टाकलेलं आहे. नेहमीच्या भाजीला 3 चमचे तेल वापरते, पण मिसळसाठी 1 चमचाभर जास्त टाकते. मोहरी टाकलेली आहे तेलामध्ये, थोडीशी जिरे सुद्धा टाकूया. कढीपत्ता आणि तमालपत्रही टाकायचं आहे आपल्याला. आता बारीक चिरलेला कांदा आपण फोडणीला टाकूया. मी सुरुवातीला 2 कांदे दाखवले होते तुम्हाला, त्यातला एक कांदा मी मसाल्यासाठी वापरला आणि एक कांदा बारीक चिरून तेलामध्ये टाकलेला आहे. आपण 4 लोकांची मिसळ करत आहोत, त्यासाठी आपल्याला एवढं साहित्य लागणार आहे. कांदा चांगला परतून झाल्यानंतर आपण याच्यामध्ये टोमॅटो टाकणार आहोत. एक टोमॅटो आपण वाटणामध्ये वाटला आणि एक टोमॅटो फोडणीमध्ये वापरणार आहोत. कांदा परतून झालेला आहे. आता बारीक चिरलेला टोमॅटो मी याच्यामध्ये टाकून घेते. टोमॅटो सुद्धा मऊ होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा आणि टोमॅटो छान परतून झाल्यानंतर आपण याच्यामध्ये वाटण टाकणार आहोत. टोमॅटो मऊ झालेला आहे. आता मी याच्यामध्ये कांदा खोबऱ्याचं वाटण टाकून घेते. हे वाटणही आपल्याला तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे, ते अजिबात कच्चं नाही राहायला पाहिजे. वाटण चांगलं परतलं ना तरच रश्श्याला अगदी छान चव येते. इकडे वाटण शिजतं आहे तोपर्यंत आता आपण कुकर उघडूया. कुकर थंड झालेला आहे. कुकरच्या मी 3 शिट्ट्या करून घेतल्या होत्या. गॅसची फ्लेम मीडियम ठेवून मटकी वाटाणा हरभरा चांगला मऊ शिजून घ्यायचा आहे आपल्याला. आता कुकर उघडून मी तुम्हाला दाखवते. कडधान्य अगदी मऊ शिजून घ्यायचं, यामुळे पोटालाही त्रास होत नाही आणि त्याची चवही अगदी मस्त रश्श्यामध्ये उतरते. बघितलं ना कडधान्य किती मऊ शिजून घेतलं आहे. असंच आपल्याला हे शिजून घ्यायचं आहे, तरच मिसळ अगदी छान होते. मसाला चांगला शिजण्यासाठी आता मी याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकणार आहे. मिक्सरच्या भांड्यालाच मसाला लागला होता, त्यातच पाणी टाकलेलं आहे. मिक्सरचं भांडं धुवून ते पाणी आपण याच्यामध्ये आता टाकणार आहोत आणि हा मसाला त्या पाण्यामध्ये शिजवून घेणार आहोत. जास्त नाही, अर्धी वाटी पाणी टाकलेलं आहे. आता हे पाणी आटेपर्यंत हा मसाला शिजवून घेऊया.
पाणी आटलेलं आहे, मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण याच्यामध्ये तिखट मसाले टाकणार आहोत. मटकी शिजवताना हळद टाकली होती म्हणून थोडीशीच हळद आता याच्यामध्ये टाकलेली आहे. जिरे पावडर टाकलेली आहे 1 चमचा भरून. आता घरगुती लाल तिखट मसाला आपण याच्यामध्ये टाकूया. त्याचबरोबर बेडगी मिरची पावडर टाकणार आहे. बेडगी मिरची पावडरने अगदी छान कलर येतो मिसळला, तर्री खूप छान येते म्हणून 1 चमचाभर बेडगी मिरची पावडर टाकलेली आहे. आता हा मसाला आपण चांगला परतूया. कोरडे मसाले हे लगेचच खाली लागतात म्हणून थोडा वेळ परतायचा की याच्यामध्ये सुद्धा आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि हा मसाला चांगला शिजवून घ्यायचा आहे. आता मी थोडंसं पाणी याच्यामध्ये टाकते, जास्त नाही, थोडंसंच पाणी टाकलेलं आहे. आता हे पाणी आटेपर्यंत हा मसाला शिजवून घेऊया. आणि मसाले शिजवताना गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची, म्हणजे मसाले छान शिजतात. आता मी झाकण ठेवलं आहे याच्यावरती, 3 ते 4 मिनिटे झाकण ठेवलं आणि मसाला शिजवून घेतला. आणि तुम्ही बघू शकता मसाल्याला तेल सुटलेलं आहे, अगदी छान शिजलेला आहे. आणि मसाला शिजल्यानंतर याचा सुगंध अगदी घरभर पसरलेला आहे, खूप सुंदर सुगंध येतो आहे. तुमच्याकडे घरचा मसाला नसेल तर तुम्ही विकतचा टाकला तरीही चालेल, मी घरचा मसाला आहे म्हणून तो टाकलेला आहे. मसाला चांगला शिजल्यानंतर शिजवलेली मटकी, वाटाणा आणि हरभरा आपण याच्यामध्ये टाकलेला आहे. आता पाहिजे तेवढं पाणी तुम्ही याच्यामध्ये टाकायचं. तुम्हाला घट्ट पातळ जसा मिसळचा रस्सा हवा आहे तसं पाणी तुम्ही याच्यामध्ये टाकून घ्या. मिसळ म्हटलं की थोडीशी पातळच असते. मिसळचा रस्सा हा घट्ट करायचा नाही, तो पातळसरच करायचा, कारण याच्यामध्ये आपण फरसाण टाकतो आणि फरसाण रस्सा शोषून घेतो, त्याच्यामुळे मिसळचा रस्सा हा पातळच ठेवायचा. पुरेसं पाणी टाकलेलं आहे. आता चवीनुसार मीठ याच्यामध्ये टाकते, त्याचबरोबर बारीक चिरलेली कोथिंबीरही टाकणार आहे. असेल तर थोडीशी कसुरी मेथीही टाका, त्याने सुद्धा छान चव येते मिसळला. 1 चमचाभर पावभाजी मसाला टाकलेला आहे याच्यामध्ये. पावभाजी मसाला टाकल्याने मिसळ अगदी चविष्ट होते. मी जेव्हा जेव्हा मिसळ करते ना तेव्हा बाहेरचा मसाला अजिबातच वापरत नाही, फक्त बाहेरचा पावभाजी मसाला याच्यामध्ये टाकते. त्यानेच मिसळ इतकी चविष्ट होते ना, काय सांगू तुम्हाला. तुम्ही टाकून बघा पावभाजी मसाला मिसळमध्ये आणि मग मिसळ करून बघा, तुम्हालाही आवडेल आणि तुम्ही नेहमी मिसळ करताना पावभाजी मसालाच वापराल. जवळजवळ 10 मिनिटे ही मिसळ मी उकळून घेतलेली आहे. गॅसची फ्लेम एकदम लो ठेवली होती, त्याच्यामुळे तर्री बघा किती छान आलेली आहे. तुम्ही जर गॅसची फ्लेम वाढवली आणि ही मिसळ उकळली तर त्याच्यावरची तर्री निघून जाते, त्याच्यामुळे गॅसची फ्लेम एकदमच कमी ठेवायची आणि मिसळला चांगली उकळी येऊ द्यायची, म्हणजे त्याला तर्री चांगली येते. तुम्ही बघू शकता कलरही सुंदर आलेला आहे, तर्रीही अगदी चांगली आलेली आहे. मिसळ इतकी स्वादिष्ट होते ना, या पद्धतीने तुम्ही करून बघा, मी खात्री देते तुम्ही एकदा या पद्धतीने मिसळ बनवली ना नेहमी याच पद्धतीने बनवाल, इतकी स्वादिष्ट आणि चविष्ट होते.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वेळ अगदी कमी लागतो. आपण कुकरला मटकी शिजवून घेतली, मसाला तयार करून त्याला फोडणी दिली की मिसळ तयार. अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये ही मिसळ तयार होते आणि ब्रेड किंवा पाव दोन्ही बरोबर तुम्ही मिसळ खाऊ शकता. दिवाळीमध्ये फराळाचं करताना आपल्याला काय स्वयंपाक करायचा की जो झटपट होतो असा प्रश्न पडला की तुम्ही ही मिसळ नक्की ट्राय करा. आणि ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त मित्रमंडळांना शेअर करा, म्हणजे त्यांना सुद्धा चविष्ट मिसळची रेसिपी मिळेल. तर अशाच मस्त रेसिपीज घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत. यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला बिलकुलच विसरू नका. दिवाळी फराळाच्या रेसिपी सुद्धा आपल्या चॅनलवरती येणार आहेत, त्या सुद्धा तुम्ही नक्की बघा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच मस्त रेसिपी बरोबर. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.